गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 15 सुटला आणि 15 मध्ये चौघात लढत चालू आहे. 15 मध्ये लढत चालू आहे. इकडे 2 नंबरवरती गाडी बोलते बोरगावकरांची, 3 नंबरवरती आहे जाधववाडीकर, 4 नंबरवरती आहेत विंगकर आणि 5 नंबरवरती आहेत पाचवडकर. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक 15चा निकाल आहे. आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी मोहम्मद अली अमीर शेख रिस्क ग्रुप कराड विंग या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला आकाश सेठ राऊत बदलापूर, अक्षय पोळ आगाशिवनगरकरांचा या ठिकाणी सुंदर पळा. त्या जोडीला डावीला पळाला मोहम्मद अली अमीर शेख रिस्क ग्रुप कराड विंग यांचा सर्जा पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र भैया ड्रायव्हर बांबर्डेकरांनी. विजेत्या बैलगाडी मालकाचं भैया ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र सुंदर आणि.